चित्रपटसृष्टीमध्ये, कलाविश्वामध्ये शोककळा पसरली आहे. बत्तीस वर्षीय अभिनेता आपल्या राहत्या घरी डिप्रेशनमध्ये येऊन सनी स्वतःला संपवलं आहे. तर हा अभिनेता नेमका कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती सर्वात आधी मिळून जाईल. तर तो अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून आशुतोष भाकरे हा आहे. मराठी सिनेमातील अभिनेता आणि अभिनेत्री मयुरी देशमुख हिचा पती आशुतोष याने डिप्रेशनमध्ये येऊन सनी स्वतःला संपवलं आहे. तो नांदेड येथे राहण्यासाठी होता. गेल्या वर्षभरापासून आशुतोषला हवं तसं काम मिळत नव्हतं, त्यामुळे तो तणावात होता. त्याच्या डिप्रेशन संदर्भात समजल्यानंतर घरच्यांनी त्याला आधार देत मुंबईतील दादर इथल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे उपचार सुरू केला होता. आशुतोष उपचारांना चांगलाच प्रतिसाद देत होता. असं असताना आशुतोष एवढा टोकाचं पाऊल उचलेल असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबीय आणि चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. आशुतोष आणि मयुरी त्यांच्या नांदेड इथल्या घरी राहत होते. मयुरी आणि आशुतोषमध्ये काही मतभेद नव्हते असे त्यांच्या एका जवळच्या व्यक्तीने सांगितले असून आशुतोषच्या आत्महत्येचा पोलीस सध्या तपास करत आहेत. मयुरी आणि आशुतोष विवाहबद्ध झाले होते. त्यांच्या लग्नाचे फोटोही सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. त्यांच्या लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त मयुरीने एक सोशल मीडियावर पोस्ट केलेली होती. तर एका मुलाखतीदरम्यान मयुरीने तिची आणि आशुतोषची लव्ह स्टोरी देखील सांगितलेली होती. आशुतोष भाकरे विचार ठरला पक्का या मराठी चित्रपटात काम केलं होतं. तर खुलता कळी खुलेना मालिकेतून मयुरी घराघरात पोहोचली. त्यानंतर तिने व्यावसायिक नाटकांमध्येही काम केलेलं होतं. गेल्या वर्षी बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात सहभागी होणाऱ्या कलाकाराबाबत सध्या तर्ककांडा लावला जात होता. सोशल मीडियावर मयुरीचं नाव चर्चेत आलं होतं. परंतु खुद्द मयुरीने या संदर्भात अफवा असल्याचं स्पष्ट केलेलं होतं. ती बोललेली होती की माझं खाजगी आयुष्य मला सोशल मीडियावर शेअर करायचं नाही. शांतपणे आयुष्य मला जगवाय जगायचं आहे. बिग बॉसच्या तारखा आणि माझ्या आगामी चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या तारखा सारखाच असल्या म्हणून तिने बिग बॉस सीझनचं दुसरं पर्वाला नकार दिल्याचं सांगितलं होतं. तर आशुतोषचं नेमकं सुसाईड करण्याचं कारण काय आहे हे अद्यापही समोर आलेलं नसल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. तर तुम्हाला आशुतोष आणि मयुरी हे आवडतात का? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.